मका उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याने शेतकऱ्यांनी घेतली शहर पोलीस ठाण्यात धाव. तालुक्यातील अनेक मका उत्पादक शेतकऱ्यांनी मका विक्री करूनही व्यापारी पैसे देत नसल्याच्या कारणावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात 24 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजच्या सुमारास धाव घेत पोलीस निरीक्षक के.के. पाटील यांच्या समोर आपली व्यथा मांडून कृषी उत्पन्न बाजार समिती व्यतिरिक्त उघड्यावर कृषी मालाची खरेदी विक्री करणाऱ्यावर कारवाई करून अडकलेले पैसे काढून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तालुक्यातील अहिल्यापूर येथील व्यापारी स्वप्नील राजपूत यांचे पंचम कॉर्न सायलेज नावाचे फर्म असून त्यामार्फत जादा भावाचे आमिष दाखवत तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांकडून काही दिवसांच्या बोलीवर उधारणी व चेक देऊन मका खरेदी केला. मात्र 2-3 महिने झाले तरी पैसे दिले नाहीत आणि चेकही वटला नाही. त्यामुळे सदर शेतकऱ्यांनी पंचम कॉर्न सायलेज फर्मचे स्वप्नील राजपूत यांच्याकडे विचारणा करण्यास गेले असता त्यांनी दमदाटी व धमकी दिल्याने सदर शेतकऱ्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत आपले ग्राहणे मांडून पैसे काढून देण्याची मागणी केली. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के.के. पाटील यांनी तालुक्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे ऐकून व्यापारी स्वप्नील राजपूत यांच्यावर चांगलेच संतापले आणि शनिवारपर्यंत पैसे परत न केल्यास गुन्हा दाखल करण्याची तंबी दिली. तसेच पोलीस निरीक्षक के.के. पाटील यांनी शेतकऱ्यांची समजूत काढली आणि शनिवारपर्यंत पैसे परत मिळण्याचे आश्वासन दिले.
स्वप्नील राजपूत आमचा मका घेतलेला आहे त्याने 3 महिन्यापासून. आमचे पैसे देत नाही.
आमची
आणि कोण राकेश अग्रवाल आहे त्याचे नाव सांगतोय तो. शेतकऱ्यांची लूट होते इथं.
लूटमार होते इथं.
आणि हे जे रोडावर जे धंदे करतायत मका घेण्याचे, यांना काहीतरी मार्केट आणि यांना काहीतरी लायसन काय आहे, ते काय शेतकरी भोळा आहे. हे कुठं काय चाललंय तालुक्यात ते आम्हाला काय समजत नाही शेतकऱ्यांना. पण जे रस्त्यावर मका घेतायत, काय घेतायत, यांना थोडा बंदिस्त घालायला पाहिजे.